नमस्ते, माझं नाव Mahesh Rakibe. मला मानेमध्ये दुखणं होतं, म्हणजे उजव्या हाताला, ह्या बोटाला मला मुंग्या आल्यासारखं पण जाणवायचं. तर मग मी सुरुवातीला आमच्या पिंपळगाव बसवंत येथीलच एक डॉक्टर आहेत, त्यांचं नाव डॉक्टर आरंभी सरांकडे गेलो एक दोन वेळा. त्यांनी मला त्या दुखण्याच्या संदर्भात काही मार्गदर्शन केलं आणि त्या ऑलिओपॅथीच्या गोळ्या पण मी घेतल्या. पण त्या गोळ्या घेत असताना मला बरं वाटायचं, गोळ्या बंद झाल्या की दुखणं पुन्हा चालू चालू व्हायचं. मग मी एक फिजिओथेरपीची ट्रीटमेंट पण सरांनी मला सांगितली होती, ती फिजिओथेरपीची ट्रीटमेंट केली. त्यात मला बऱ्यापैकी म्हणजे साधारण एक 40-50% बरं वाटलं. आणि त्यानंतर मी आईच्या ट्रीटमेंटसाठी सरांकडे यायचोच, धोंडगे सरांकडे. तर मग मला वाटलं की ही गोष्ट आपण सरांना सांगूया आणि मग एकदा सरांना मी ही गोष्ट बोललो. ॲक्च्युली फॉलोअपसाठी चालू होतो आईच्या. आणि मग सरांनी एक सांगितलं मला की एक 6 महिन्याचा फॉलोअप असतो, त्या 6 महिन्यांमध्ये हे 99% बरं होईलच. मग मी ती ट्रीटमेंट फॉलो केली आणि आज मला साधारण ती ट्रीटमेंट पूर्ण करून एक महिना दीड महिना पूर्ण होतो आहे ट्रीटमेंट पूर्ण होऊन, आणि आज मला अगदी बेटर फिलिंग होत आहे. म्हणजे माझं ते दुखणं अजिबातच राहिलं नाही आहे, पूर्ण नाहीसं झालं आहे. त्याबद्दल मी डॉक्टर धोंगडे सरांचं आणि त्यांच्या पूर्ण स्टाफचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि इतरांनाही या निमित्ताने सजेस्ट करू इच्छितो की जर अशा पद्धतीचं मणक्यांचं किंवा स्पाईनचं कुठल्याही प्रकारचं दुखणं असेल तर आपण सरांशी कॉन्टॅक्ट करावा.